आपण पाहत आहात Satyadarshan News.
अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर शहर व जिल्हा आयोजित भव्य हरिनाम सप्ताह. अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर शहर व जिल्हा यांच्या वतीने दिनांक 2/9/2024 ते 9/9/2024 पर्यंत भव्य दिव्य पद्धतीचा अखंड हरिनाम सप्ताहाचे NG mill चाळसमोर जुनी मिल कंपाऊंड येथे आयोजन करण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर किरण महाराज बोधले यांनी सांगितले. कीर्तनकार अ.ब.प. एकनाथ महाराज अंडे, अ.ब.प. संतवीर बंडातात्या कराडकर, अ.ब.प. रामभाऊ महाराज राऊत, अ.ब.प. बाळासाहेब महाराज देऊकर, अ.ब.प. डॉक्टर जयवंत महाराज बोधले, अ.ब.प. गहिनीनाथ महाराज औसेकर, अ.ब.प. प्रकाश महाराज बोधले यांचे काल्याच्या कीर्तनाचे सप्ताहाचे स्वागत होईल. यावेळी जिल्हाध्यक्ष अ.ब.प. डॉक्टर किरण महाराज बोधले, शहराध्यक्ष अ.ब.प. सुभाष महाराज शिंदे, अ.ब.प. प्रभाकर महाराज वाघचौरे, जिल्हा संपर्क प्रमुख श्री लहुजी गायकवाड, सुरेश महाराज बोंगे, चंद्रकांत गायकवाड, गोपाळ लोडे, श्रीहरी नाशिककर, दिगंबर फंड, श्रीनिवास चव्हाण, गणेश शिंदे, श्रीकांत कोकितकर, माऊली बछुटे, माऊली जरग, हरिनाथ जावळे, भास्कर पवार, विजय बोरवे, सौरभ बोंगे, पोद्दार महाराज, अ.ब.प. रमेश शिवापूरकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.